आज एकोणतीस जुलै, महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी माननीय हनुमंत ताटे यांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस. आदरणीय ताटे काका म्हणजेच तुमचे आमचे आबा हे सर्वांचे श्रद्धास्थान, आमच्या सर्वांचे दीपस्तंभ आणि महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेमध्ये निर्भयांची चळवळ जोमाने सुरू करण्यासाठी आणि या चळवळीला योग्य दिशा देण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर भूमिकेत राहिलेले आहेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देताना मी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या चार ओळी त्यांना समर्पित करू इच्छिते. कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, घिरे प्रलय की घोर घटाए, घिरे प्रलय की घोर घटाए, पाँवों के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाए, सिर पर बरसे यदि ज्वालाए, निज हाथों में हंसते हंसते, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. आज संयुक्त कृती समितीच्या निमित्ताने सर्वांना एकत्र घेऊन एकत्र वाटचाल करणाऱ्या आणि सर्वांना दिशा देणाऱ्या अशा आमच्या आदरणीय आबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.